लढतीचा या ठिकाणी निकाल या ठिकाणी सर्वांच्या समोर या ठिकाणी जाहीर केला जातोय. भव्य आणि दिव्य मैदानाचा या ठिकाणी सातव्या क्रमांकाचा मानकरी, सातव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 2 वर धावली गाडी जगदाळे ज्वेलर्स पुसेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. जगदाळे ज्वेलर्स पुसेगाव आणि अनिल काळू बुधवले आवरवाडी यांचा बाजा पळाला आणि त्याच्या जोडीला परशीकरांचा सुलतान पळाला. हे आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य कुंभेश्वर केसरी 2024 मैदान या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वर धावली गाडी हर्षवर्धन भोसले पुसेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 6 नंबर आला.
सुंदर गाडी पळाली. हर्षवर्धन भोसले पुसेगाव यांचा सोन्या आणि त्याच्या जोडीला करावागजकरांचा लकी पळाला. हे आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य नागाचे कुमठेकरांचं कुंभेश्वर केसरी मैदान या मैदानातील या ठिकाणी पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वर धावली गाडी महालक्ष्मी प्रसन्न नियती भीमराव भूतकर रामोसवाडी या गाडीचा एक नंबर या गाडीचा या ठिकाणी पंचम क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. श्री महालक्ष्मी प्रसन्न नियती भीमराव भुतकर रामोसवाडी यांचा सूर्या पळाला आणि त्याच्या जोडीला प्रमोद सेठ गुले पाटील मोहम्मदवाडी पुणे आणि महाकाल ग्रुप वडूज यांचा पक्ष पळाला. हे आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानातील 4 नंबरचे मानकरी, चौथ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 4 वरून धावली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न सौभाग्यवती अंकिता रणजित निवाळकर तावडी फलटण या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. आई तुळजाभवानी प्रसन्न सौभाग्यवती अंकिता रणजित निंबाळकर फलटण आणि विठ्ठल ड्रायव्हर भूतकरांचा सर्जा पळाला आणि त्याच्या जोडीला संतोष सेठ निकम मादरमुट्टी चितळी यांचा मल्हार पळाला. या आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी, तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वर धावली गाडी कैलासवासी मुरलीधर पैलवान वरोड यांच्या गाडीचा या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये 3 नंबर आला.
सुंदर गाडी पळाली. सुधीर वाघमारे मुंबई पोलीस गायकवाड यांचा जेलर, जितू गायकवाड यांचा जेलर पळाला आणि त्याच्या जोडीला बाळू मधले पोतले यांचा भारत पळाला. या आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानातील 2 नंबरचा मानकरी या ठिकाणी अटी तटीची लढत झाली. जरा थोडं या ठिकाणी बैलगाडी ठिकाणी द्वितीय क्रमांकाचे मानकरी, 2 नंबरचे मानकरी तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. नाथसाहेब प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव सेठ साळुंके, सचिन सेठ गणत वंशवळे यांचा षष्टमे अष्टमे हिंद केसरी बकासूर आणि त्याच्या जोडीला पळाला स्वरा बुदवले कनेरखेडकरांचा मानक्या. आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानातील कुंभेश्वर केसरी मैदानाचा या ठिकाणी 1 नंबरचा मानकरी तास क्रमांक 7 वर धावली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब बाडाई वाघोली ब या गाडीचा आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी प्रथम क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. भैरनाथ प्रसन्न बापूसाहेब पाटील वाघोली, उमेश सेठ हरपळे फुरसुंगी, अधिक पैलवान कळंबी यांचा शंभू आणि त्याच्या जगदीश बापू शिंदे, सिद्धिविनायक ग्रुप उरुळी देवाची यांचा हिंद केसरी 22 अक्षर पिस्टल हे आजच्या मैदानातील आणि कुंभेश्वर केसरी 2024 प्रथम क्रमांकाचे मानकरी. विजेत्या बैलगाडी मालकांचा, चालकांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि सहर्ष स्वागत. हॅलो.